केंद्र सरकार दादांचं खूप ऐकत असेल तर दादांनी तातडीनं कांद्यावरची निर्यात बंदी उठवायला सांगावं आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
अजित पवारांनी आज थेट शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंवर सडकून टीका केली आणि लक्षही केले. का हा दुरावा निर्माण झालाय आपण बोलणार आहोत आपल्यासोबत खासदार साहेब. मला सांगा, आज दादांनी आपली संघर्ष यात्रा निघते आणि त्यातच एक आव्हान दिलंय तुम्हाला.
मला वाटलं आदरणीय दादांनी इतक्या मोठ्या नेतृत्वानं जर या शेतकरी आक्रोश मोर्चाची ॲडव्हान्समध्ये एवढी दखल घेतली असेल तर दादांकडून हीच अपेक्षा आहे की यातले जे मुद्दे मांडतो या मुद्द्यांची सुद्धा आदरणीय दादांनी तितकीच ॲडव्हान्समध्ये दखल घ्यावी. जर आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि केंद्र सरकार दादांचं खूप ऐकत असेल तर दादांनी तातडीनं कांद्यावरची निर्यात बंदी उठवायला सांगावं आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आहे. दूध दराच्या संदर्भात वित्त मंत्रालय दादांकडेच आहे. जर कर्नाटक सरकार 5 रुपये अनुदान देतं तर त्या पद्धतीनं आपण सरसकट अनुदान 5 रुपये दुधासाठी हे का दिलं जाऊ नये, हीच आमची मागणी आहे. जर नागपूरच्या किंवा ताडोबा अभयारण्याच्या परिसरामध्ये दिवसा 3 फेज लाईट दिली जाते जिथे वाघांचा वावर जास्त आहे, तर आपल्याच पुणे जिल्ह्यामध्ये माणसं राहतात ना, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या 4 तालुक्यांमध्ये जो बिबट प्रवण जो भाग आहे इथं दिवसा अखंडित 3 फेज लाईटचा पुरवठा का दिला जाऊ नये? आणि मला वाटतं की जेव्हा 3.5 वर्षाच्या पोरावर हल्ला होतो, जेव्हा 4 वर्षाच्या मुलीवर बिबट्याचा हल्ला होतो, तेव्हा सर्वसामान्य जोही काळीज ज्याला आहे ना त्याचं काळीज पिळवटून निघतं ना. आपण वारंवार या केसेस पाहतो. तर याच तर मागण्या आहेत आमच्या. तर यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा आणि जशी दादांनी दखल लवकर घेतली या मागण्यांची दखल लवकर घ्यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
दादा धसका घेतायत अमोल कोल्हेंचा?
नाही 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 हो, दादा फार मोठे नेते आहेत. म्हणजे दादाने इतक्या मोठ्या नेतृत्वावर अमोल कोल्हेंसारख्या इतक्या लहान साध्या कार्यकर्त्यांना भाष्य करणं सुद्धा उचित ठरणार नाही. एक महत्त्वाची गोष्ट ही आहे. आणि कसं होतं की एखादी भूमिका बदलली किंवा आत्ता दादांनी भूमिका बदलली ना आत्ता स्टेटमेंट केलं म्हणून लगेच मी त्याच्यावर काउंटर स्टेटमेंट करणं हेही योग्य नाही. कारण एवढी वर्ष म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यापासून गेली 4-4.5 वर्ष आदरणीय दादा हेच नेते होते. त्यांनीच प्रत्येक वेळी पाठीवर थाप दिलेली आहे. म्हणजे जेव्हा पहिल्याच टर्ममध्ये दोनदा संसदरत्न पुरस्कार मिळाला, देशातले पहिल्या टर्ममध्ये निवडून आलेले जे खासदार आहेत, देशातल्या सगळ्या खासदारांमध्ये जेव्हा अमोल कोल्हेचा तिसरा क्रमांक आला, जेव्हा अमोल कोल्हे घणाघाती भाषणं पार्लमेंटमध्ये करत होता, जेव्हा अमोल कोल्हे हा पायाला भिंगरी लावून शिवस्वराज्य यात्रा करत होता, विधानसभेचा प्रचार करत होता, जेव्हा कोविडच्या सगळ्या बैठकांमध्ये जेव्हा देश पातळीवर फॅबिफ्लू नावाची गोळी आली, या फॅबिफ्लू नावाच्या गोळीची किंमत 105 रुपये होती, तिची 27% जेव्हा किंमत कमी करण्याची वेळ आली तेव्हा पुढे होणारा अमोल कोल्हे होता. रेमडेसिवीरच्या बाबतीमध्ये त्यातला जो अवेअरनेस होता हे करणारा अमोल कोल्हे होता.
मग नॅशनल हायवेच्या संदर्भातले विषय असतील, पुणे नाशिक रेल्वेच्या संदर्भातले विषय असतील, बैलगाडा शर्यतीच्या संदर्भातले विषय असतील, इंद्रायणी मेडिसिटी सारखा प्रकल्प, हे सगळं करणारा जेव्हा अमोल कोल्हे होता तेव्हा त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप दादांनीच दिली आहे. आणि जर आता त्यांनी तेव्हा शाबासकीची थाप दिली तेव्हा हुरूप चढला, तर आता जर त्यांनी मला वाटतं एखादा विरोधात स्टेटमेंट केलं म्हणून मी लगेच उलटं बोलणं हे योग्य ठरणार नाही. मोठे नेते आहेत, माझा कान धरण्याचाही त्यांना अधिकार आहे, पाठीवर शाबासकीची थाप देण्याचाही त्यांना अधिकार आहे. फक्त आता मी बाईटमध्ये जे काही ऐकलं तोच कान त्यांना जर खटकत होती गोष्ट तर त्याच वेळी कान धरला असता तर तेव्हा सुधारणा केली असती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.